गुड मॉर्निंग गाईस, मी बांगडवीला स्वागत करतो पुन्हा एकदा धमाल मस्तीच्या व्लॉग्समध्ये. माझा एम कॉमचा last चा पेपर आहे, तर मी त्यासाठी कॉलेजला चाललो आहे आणि कोण मस्ती येणार आहे आणि मला सगळं कॅप्चर करायचं होतं आधीपासून. 3-4 पेपर झाले, मला काहीच नाही करता आलं, एक छोटा व्लॉग पण नाही बनवता आला. पण आज जाऊन आपण तो व्लॉग करू. आज काय प्रॅक्टिकलचा पेपर आहे, last चा पेपर आहे आणि last चा दिवस आहे. मेन बात म्हणजे आपण जाऊ आणि मस्त एकदम मेमरीज कॅप्चर करू, मेमरीज आणि काय काय धमाल मस्ती असते एक्झाम हॉलमध्ये आणि आम्ही काय काय धमाल मस्ती करतो मेन म्हणजे ते आम्ही तुम्हाला दाखवू, ते मी तुम्हाला दाखवतो. So let's go. पहिले हनुमानाच्या मंदिरात जाऊ, आज शनिवार आहे, आणि तिकडनं एक काम करून मग पुढे कॉलेजला जाऊ. तर अजून वेळ 1 तास आहे, पटापट पटापट जाऊ. Let's go. मस्त हनुमानाकडनं पावर घेतले एक्झामसाठी. आता पेपरला एकदम फाडून टाकू. पहिले आता कॉलेजला निघू, लेट झालाय. तर काही थोड्याच वेळात आता आपण कॉलेजच्या इथे पोचू आणि वरती जाऊन पहिले रिव्हिजन करू, कारण थोडं रिव्हिजन करणं पण भाग आहे आपण. आणि आपला पेपर आहे 10:30चा. फायनली कॉलेजला पोचलोय आपण आणि दिव्या पण आली आहे ऑटोने. तर भाई थर्ड फ्लोअरवरती चालत जायचं आपल्याला. मी दिव्याला फोन केलाय, सगळं समजून सांगितलं दिव्याला पद्धतशीर. बघितलं दिव्या किती फायदा आहे बघा.
3 वाजेपर्यंत अभ्यास करतो.
आणि सकाळी ही 5 वाजता उठणार भाई आणि फुल अभ्यास करणार आणि टॉपर येणार, A+ काढणार आणि मला सांगणार किती लागली.
इथे बीच बीच वांदे.
<laughs> आता झालाय का अभ्यास दिव्या? last चा पेपर आहे हा. <laughs> आता बेंच भरू पहिले वरती जाऊन. हेच एंटर हो आपल्या क्लासरूममध्ये आणि दळ भरित्री बेंच, माझा पहिला बेंच, फर्स्ट नंबर. ब्लॅकबोर्डवरती सगळ्यांना पॉईंट. समाजकार्य नेता आहे आपला, समाजकार्य नेता जो सगळ्यांना फॉर्म्युला देणार बेंचवरती लिहून. आणि एकदा पेपरसाठी दबदबा. आणि माझा बेंच पहिला आहे, माझेच वांदे आहेत. आता मी पटापट जरा जुगाड करतो, देशी जुगाड.
फुल कॉपी आणि जे लिहितोस ते आलंच नाही तर काय करणार?
भाई येणार येणार, देसी जुगाड.
नमस्कार.
भाई इसने पूरा दीवार भर दिया था पिछले बेंच पे, डायरेक्ट खड़ा कर दिया उसको, उठा दिया इधर से.
और एक जन लिख रही है, ये देखो.
त्यात काय झालं? कॉपी तर करते दिव्या, थोडी काय गुन्हा करते.
मी सभ्य आहे, माहितीये ना?
चल.
मैं सभ्यता से कॉपी.
हे पवित्रा क्या कहलाएगा. देखो गाइस, हाथों में शस्त्र, पेन फुल चाप रही है. ओ, कैसा पकड़ गया चोरी हो गया क्या सब? क्या मेरे से क्या सीखा है तूने? मैंने तेरे से सीखा है सब कुछ.
मुझे 2 साल में ये सब सिखाया गया है, ऐसे ऐसे करके पास होना है.
भाई, तू इतना स्कॉलर है, फिर भी ऐसा कुछ कर रही है.
दोस्ती.
इस पार्ट 1 में मेरे पीछे थी और इतनी स्कॉलर है कि क्या बताऊँ. अभी मैं अभी देखो भाई, अभी last bench, direct last bench, full copy, full copy कर रही है. फुल लिख लिया है. देखो भाई, भाई तुझ्यासारखा थोडी आहे मी.
का रे?
लिहिलंय का?
नाही, अजून काहीच नाही.
काय लिहिलंय?
काय फोडलं सगळं परवाचं.
मग लिहा आता, अभ्यास करून आली ना? हा.
आज वेगळी ट्रिक आहे, दाखवू का तुला?
बघू, दाखव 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 दाखव. दिस हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
शांत बसायचा.
गाईज, नवीन ट्रिक बघा रश्मीबाईची. ओ, म्हणजे पाऊचच्या अक्षय किती पोरी फायदा उचलतात बघा गाईज कॉपीचा. डायरेक्ट पाऊचच्या इथे कॉपी करून आली आहे. शी, भाई, कितना गंदा लड़की है रे भाई साहब. कॉपी पास होने के लिए फुल गिर रहे हद तक. अभी लिखेगी बेंच पे, सब तरह जगह लिखेगी भाई, भर देगी सब बेंच.
नाही, चालली.
तुझा पहिला बेंच कुठे? मग तू इथे काय करते?
साला मागना कसा आला काय समजलं नाही.
तू इथे काय करते पण?
क्या किया पूजा?
काय बेंचवरती राहिला?
क्या किया?
ओ भाई, देसी जुगाड़ पूजा का.
ये कुछ भी नहीं लिखा. मैंने नहीं लिखा है.
भाई, पूजा का देसी जुगाड़, अभी वैसा ही बोलेगा.
अरे ओम,
अरे, सिरियसली लिहिलंय.
हाँ मग.
हे नाहीये पण हे काहीतरी बोलते.
हे काल लास्ट कालचं आहे, परवाच आहे.
हा.
भाई, ऑल the best, दोनों को भी ऑल the best. भाई, लिखो अच्छी तरीके से.
क्या किया पूजा तूने? तेरी किया.
की मला नुसतं केटी लावायच्याच मागे पडलेली असते आणि मी हिला मोटिवेशन देत असतो.
वो भी उसमें भी कंफ्यूजिंग है.
हिच्यामुळे जर मला केटी लागली तर तुला पैसे भरायला लावणार. चल पूजा, ऑल the best, अच्छी तरीके से लिख.
इसको पोच.
तुझा बेंच बघा, <laughs> पहिला पहिला बेंच वरती लिहिणार. किती मोठा बेंच दिलाय आणि तू आहे केवढी, हा?
स्वतःच दाखवलं नाही.
चोरी पकडली गेली हा? ए, हा, भाई, चोरी पकडली गेली आहे. देखो गाईस, बघा, स्कॉलर मुलं पण आता अक्षरशः ह्या ट्रिक वरती उतरले की केवढी फेमस झाली ही ट्रिक. हा.
आणि आता बेंच बदलू द्या.
तू गप. अरे, इतर एक नंबर वरची आहे. हा, बस बस भाई, चल, ऑल the best मित्र, ऑल the best.
हा, जा जा जा. वाजले 10:13.
हा, मग अभ्यास कर ना. आला रे.
देखो गाईस, फुल सपोर्ट आहे भावाचा. Full scholar, full one side paper लिहितो भाऊ आपला. फुल पढाई करून आलाय सगळं सांग, दनादन पेपर लिहिला आता. ओ भाई, अभ्यास झालाय का नाही? चल ए. हा वाचाय, आयुष्यभर वाचत बसणार, आयुष्यभर. पेपर आता संपत आले तरी पण वाचतोय. एंड मुमेंट पर्यंत वाचत बसणार, एक सेकंड. हा बघितलंय, आज मोटिवेशन आहे त्याच्याकडे आणि हा मोटिवेशन मी घेतो त्याच्याकडनं. आता आलेले, let's go, आता पेपर चालू होईल.
A few moments later.
हो गया निराशा, 20-20 मार्क का पेपर छूट गया इधर. स्कॉलर बॉय का भी पेपर छूट गया है भाई. माझा पण 20 मार्काचा. अरे तुझा काय संबंध आहे एमकॉम मध्ये? एमकॉम पार्ट 1 पेपर झाला आता.
याचा स्प्रेड नाही, याचं स्पेक्युलेशन येतो.
बस भाई. मॅडम बघू शकतात, हे होते आमचे सुपरवायझर. पेपर झालाय.
याचं काय गिव्स राईट, बट because customise नाही होत ऑप्शन कस्टमाइज.
इथं बेंचवरती आलं का काय? अरे किती करतात आमच्यासारखे बघा भाई, आमच्यासारखे डायरेक्ट पेपर झाले की कळते फाड के रख. पेपर छुट्टा. कसा गेला पेपर?
काय नाही, घाण गेलं, पेन घे.
कसा गेला पेपर? पूजा कितना लिखा?
14 मार्क्स छोड़ दिया.
14 मार्क्स खाली.
चार.
तुझी तर बातच नाही का, चल सोडून दे. 4-5 सप्लिमेंट लावले असशील आणि भाई लिहिला असेल पूर्ण.
ए चल चल
कितना मेरा?
पैर खोल के देख. हाँ, पैर दिखा, पैर.
अरे पेर, हाँ है, पेर का कुछ नहीं निकला भाई. कुट्टे. चलो भाई खुश, पेपर खत्म. एमकॉम नहीं आने का फिर से कभी.
K2 Omkar.
अरे कितना पनवती आदमी है रे ये लोग. हाँ अरे मतलब तुम लोग हम लोग मुझे पीछे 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 ही खींचते हो भाई. मेरे जैसा मोटिवेशन कर रहे.
जो कॉपी करता है उसको पीछे ही खींचना पड़ता है.
अरे चुप बैठ रहे तू तो. बस मजा आ गया भाई, धन्यवाद.
बस पास हो जाए बस.
अभी अभी डायरेक्ट रिजल्ट के टाइम मिलेंगे. और स्पेशल उपकार फॉर रोहन.
अरे
<laughs> माझ्यावर स्पेशल उपकार आहेत त्याचे. तुझे उपकार नाही फेडले जाणार, पास झालं तर.
ऑप्शन आला की नाही?
उपकार वगैरे काय नाही भाई.
उपकार भाई फेडले नाही जाणार भावाचे, पण भावाला लवकरच.
नको, राहू दे.
Bye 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 brother, bye bye. Superman बसले का इथे? Bye bye Superman. आता डायरेक्ट रिझल्टला भेटू. Let's go, bye bye. हो नीट जा, thank you. आज की ट्रीट प्रणय भाई की तरफ से. प्रणय भाई बोल रहा है पैसा नहीं है तो शर्ट टांगो और नुसता खासो भांडी भिंडी. <laughs> दिव्य चिरेगी कांदा. <laughs> भाई, मैं सब कुछ पोचा बीचा, छोटू पोचा लगा नंबर 2 टेबल पे. भाई, आज की ट्रीट देखो, प्रणय भाई दे रहा है. भाई, पगार भाई मैनेजर बन गया ना, इसीलिए.
चेक दिलाय त्यांना, बोल 1 तारखेला टाका.
डिपॉझिट नाही झालं का?
डिपॉझिट टाका, 1 तारखेला करा बोल.
ले भाई, पैसा बोलते हैं, पैसा.
पैसे 1 तारखेला येतील ना.
कट कट. मजा आली का?
हो, ओमकारने दिलेला, पोट भरलं.
तो काय लॅविश लॅविश जेवण फॉर प्रणय. प्रणयने काय फुल लॅविश जेवण दिलं आपल्याला मॉडर्न कॅफेमध्ये.
ओमकार भाईने केलेला ओमकार.
पैसा बोलते.
नेक्स्ट टाइम कधी जायचं ओंकार?
नेक्स्ट टाइम प्रणयचा पेमेंट आल्यावरती. तर गाईज, आता फायनली पेपर संपले. आता मस्त 3 दिवस फुल मजा लुटायची. आणि असाच हा धमाल मस्तीचा कॉलेजचा ब्लॉग होता. आणि आता मी माझा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.